नाशिक रोड सिन्नर फाटा भागात जमिनीच्या वादातून एकावर जीव हल्ला करण्यात आला नाशिक पुन्हा महामार्गावर उजव्या बाजूला सर्व्हिस रोडवर सिन्नर फाटा लक्ष्मी दर्शन टॉवर यश टायर नावाचे व्हील अलाइनमेंट दुकान असून दुकानाबाहेर जुन्या वादातून प्रमोद वाघ या व्यक्तीवर जीव घेणं हल्ला करण्यात आला हल्ल्यात प्रमोदा गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारार्थ नाशिक रोड येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आले दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास यश टायर या दुकानाबाहेर प्रमोद वाघ आणि दोन जणांमध्ये वाद झाले आणि त्यातील एकाने दुकानाबाहेर असलेल्या ब्रेक लॉकचे लोखंडी रॉड उचलून प्रमोद वाघ यास लोखंडी रॉडने डोक्यावर जोरदार वार केला हल्ला झाल्यानंतर प्रमोद हा रक्ताच्या थारोळ्यात पडला प्रमोद यास पोलिसांनी तत्काळ विटको रुग्णालयात दाखल केली असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे कळते जीव हल्ला झाल्यानंतर परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते परिसरातील दुकाने बंद होऊन शुकशुकाट झाली हल्ल्याची माहिती परिसरात पसरतात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत पुणे शाखेचे पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी पोलीस निरीक्षक बणे साहिब नाईकवाडे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव काणे कर्मचाऱ्यांचे घटनास्थळी दाखल झाले हल्ल्याची संपूर्ण घटना शोरूम मध्ये असलेल्या सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून हो अधिक तपास पोलीस करीत आहे एनसे न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नास